नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन माहितीसोबत आलेलो आहोत. तर ही नवीन माहिती म्हणजे चातुर्मासाविषयी. आत्ताच आपली आषाढी एकादशी होऊन गेली आहे. आषाढी एकादशीनंतर सुरू होणारा, त्या दिवसापासून सुरू होणारा जो महिना आहे, ज्या महिन्यांची सुरुवात आहे ती म्हणजे चातुर्मास. चातुर्मास म्हणजे काय, आपण यात काय काय बघणार आहोत आजच्या भागात? तर चातुर्मास म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, तो कसा सुरू झाला, ह्या चातुर्मासात काय करावे, काय करू नये, या सर्वांची माहिती आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात प्रथम अगदी साध्या भाषेत सांगायचं तर चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा कालावधी. हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा काळ म्हणजे चतुर्मास. हा काळ अत्यंत पवित्र मानला जातो. यात आषाढ महिन्याचे 20 दिवस, भाद्रपद, अश्विन आणि श्रावण, भाद्रपद, अश्विन ह्या महिन्यांचे संपूर्ण दिवस व कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस समाविष्ट होतात. चातुर्मास म्हणजे भगवान श्री विष्णूंच्या शयनाचा काळ. ह्या 4 महिन्यात ते साऱ्या पृथ्वीचा भार जो आहे ते भगवान शिवशंकरांच्या खांद्यावर देऊन टाकतात आणि ते स्वतः शयनाधीन होतात. आता पाहूया या चातुर्मासात काय करावे. तर चातुर्मासात दानधर्म करावा, व्रतवैकल्ये करावीत, त्यानंतर जेवढे उपवास पारणे असतील ती करावीत. चातुर्मासामध्ये जेवढी देवाची सेवा करता येईल तेवढी करावी. कारण का तर ह्या दिवसांमध्ये देव जे आहेत ते झोपलेल्या अवस्थेत असतात, त्यामुळे आपल्याला एक जे संरक्षक कवच तयार झालेलं असतं ते कवच कुठेतरी फिकं पडतं आणि त्यामुळेच आपल्याला आपला जो व्रतविधी आहे किंवा जी उपासना आहे ती सर्व जास्तीत जास्त वाढवावी म्हणून ह्या दिवसात जास्तीत जास्त जे आहे व्रतवैकल्य करण्याचा एक प्रघात आहे. आणि भगवान विष्णू झोपलेले असतात म्हणून ह्या दिवसांमध्ये जो आपला श्रावण महिना येतो त्यातही आपण भगवान शंकराची जास्तीत जास्त उपासना करतो, कारण त्यावेळी ते पृथ्वीचा सगळा भार त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेला असतो आणि एकंदरीतच ते आपलं नेतृत्व, पृथ्वीचं नेतृत्व एकंदरीत भगवान विष्णूंच्या ह्याच्याखाली करत असतात. त्यामुळे त्यांची उपासना होते आणि ती सेवा त्यांना लागू पडत असते. म्हणून आपण ह्या दिवसात भगवान विष्णूची उपासना करावी. तर आता हे झालं आध्यात्मिक कारण. आता आध्यात्मिक कारणाच्या पलीकडे जाऊन काही वैज्ञानिकदृष्ट्या देखील या चातुर्मासाचं एक महत्त्व आहे. तर या चातुर्मासात आपण व्रतवैकल्य, सणवार हे सर्व करत असतो. व्रतवैकल्य करताना आपण कधी निरंकार राहणार, कधी एक भुक्त राहणार. काही लोक जी आहेत ती चातुर्मासात विशिष्ट पदार्थ सोडतात, कुणी सकाळी लवकर उठण्याचा प्रघात सुरू करतं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनाने खूप महत्त्वाच्या ठरतात. कारण ह्या दिवसात जो आहे आपला तो पाचनशक्ती आपली मंदावलेली असते आणि अशा दरम्यान जर आपण व्रतवैकल्य केली तर त्या निमित्ताने आपण आपल्या शरीराला जो आहे तो उपवास घडतो. उपवास घडल्यामुळे आपसुकच जी आपली पचनक्षमता आहे ती व्यवस्थित कार्यरत होते.
तर आपण आता पुढच्या टप्प्यात जाताना बघणार आहोत की ह्या चातुर्मासात काय करू नये. चातुर्मासात काय करू नये तर सर्वात महत्त्वाचं, हा जो चातुर्मास आहे तर त्यात तेलकट तुपकट खाणं टाळावं, हे शास्त्रीय दृष्टिकोनातून झालं. तर आपण आध्यात्मिकदृष्ट्या जर बघायला गेलो तर या चातुर्मासात जेवढे शुभ कार्य आहे, जेवढे शुभ विधी आहेत ते सर्व टाळावेत. कारण आपण केलेल्या कार्याला भगवान विष्णूंची उपस्थिती ते झोपलेल्या अवस्थेत असल्यामुळे नसते आणि ज्यावेळी त्यांची उपस्थिती नाही म्हटल्यानंतर आपण केलेल्या कुठल्याही कार्याला ते कार्य तडीस जाणार नाही. म्हणून ह्या दिवसात शुभ कार्य करणं टाळले जावे इतके सांगण्यात येते. तर कोणकोणती शुभ कार्य करू नयेत, जसे की मुंज, लग्न यासारखी जी विधी आहे ती ह्या दिवसात करू नयेत. आणि आता पुन्हा ह्या जे आहे हे जे कारण आहे की काय करू नये, काय करू नये ह्या कारणामागे सुद्धा जसा आपण काय करावे यामागे शास्त्रीय दृष्टिकोन आहे तसाच एक सामाजिक आणि शास्त्रीय दृष्टिकोन ह्या कारणात असू शकतो. कारण ह्या दिवसात शेतकऱ्यांची सर्व कामे झालेली असतात, नवीन कामं सुरू झालेली असतात, त्यानंतर शाळा महाविद्यालये सर्व पुन्हा नव्याने सुरू झालेले असतात आणि ह्या नव्याने होणाऱ्या कार्यात आपण जी काही शुभ कार्य करतो त्यावेळेस आपल्या कुटुंबाचं एकत्र येणं किंवा खूप दिवस ते सोहळे साजरे करणं या सर्वांमध्ये जो वेळ जातो आणि जे सगळं आपला जो रोजचा जो नित्यनेम आहे तो कुठेतरी खंड पावतो. हा खंड पडू नये त्यासाठीच आणि केवळ त्यासाठीच हा चातुर्मास जो आहे त्या चातुर्मासात हे शुभ विधी जे आहेत ते टाळले जातात. हे झालं त्याचं सामाजिक आणि शास्त्रीय कारण. आता आपण ह्या चातुर्मासाबद्दल एवढे सर्व बघितले तर आता एक बघूयात की ह्या वर्षी जो चातुर्मास आहे म्हणजे 2025 या साली, तर 2025 सालचा चातुर्मास नक्की कधी येणार? तर आपली आषाढी एकादशी होती 6 जुलैला, तर 6 जुलैपासून 2 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे कार्तिकी एकादशीलाच हे जे आहे चातुर्मास संपतो. या चातुर्मासात आपल्याला जर एखादा उत्तम आरोग्याच्या दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून, व्यावसायिक दृष्टिकोनातून कुठलीही वाईट सवय सोडायची असेल तर तीही आपण सोडू शकतो. कारण एक महत्त्वाचा आपण एक संकल्प करून 4 महिने ही गोष्ट सातत्याने केल्यानंतर ती आपल्या आयुष्याचा एक भाग ठरत असते. आपल्याला आजचा भाग व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजूनही काही असतील तर त्या शंका असेल काही असेल तर प्लीज कमेंट करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.